नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण गौरी गणपती विशेष अगदी झटपट होणारी बिना भाजणीची चकली कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चकली तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाहीये, अगदी कुरकुरीत ही चकली तयार होते. एक महिना जरी ठेवली तरीसुद्धा अशीच कुरकुरीत राहते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर चकली बनवण्यासाठी इथे मी एक कप डाळवा घेतलेला आहे, फुटाण्याची डाळ आपण ज्याला म्हणतो ती. त्यानंतर एक कप इथे जाड पोहे घेतलेले आहे, जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो ते. आता हे डाळवा आणि पोहे जे आहे हे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे, कारण या दोन्हीची आपल्याला पावडर करायची आहे आणि ती पावडर व्यवस्थित व्हायला पाहिजे म्हणून थोडंसं याला गरम करून घ्यायचं आहे. याचा रंग वगैरे बदलवायचा नाही आहे, फक्त एक ते दोन मिनिटं भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी थोडेसे पोहे भाजून घेते आहे, कारण पोहे कच्चेच आहे आणि डाळवा जो असतो तो पहिलेच भाजलेला असतो, त्यामुळे तो मी नंतर यामध्ये टाकणार आहे. बघा दोन मिनिटं पोहे भाजून घेतलेले आहे. आता डाळवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटं भाजून घ्यायचा आहे. तर गॅस इथे कमीच आहे, कमी गॅसवरतीच आपल्याला हे भाजायचं आहे. बघा हे दोन्ही अगदी व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. आता गॅस जो आहे तो मी बंद केलेला आहे. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. हे थंड झालेलं आहे, याला मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेते आहे आणि आता याची आपल्याला अगदी बारीक पावडर करायची आहे. बघा याची पावडर झालेली आहे, आता ही चाळून घ्यायची आहे. कितीही बारीक आपण पावडर केली तरीसुद्धा यामध्ये छोटे मोठे कण राहतातच, त्यामुळे चाळणे इथे गरजेचे आहे. बघा याला छान चाळून घेतलेलं आहे, यातले जे छोटे मोठे कण निघालेले आहे ते फेकून दिलेले आहे. आता यामध्ये दोन कप आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे, हे सुद्धा चाळून घ्यायचं आहे. बघा दोन्ही पिठं इथे मी व्यवस्थित चाळून घेतली. आता यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे. एक ते दीड चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. पाव चमचा हिंग टाकलेला आहे. एक चमचा ओवा टाकते आहे. दोन मोठे चमचे तीळ टाकून घेतलेले आहे आणि एक चमचा यामध्ये जिरे टाकते आहे. जिऱ्यामुळे चकलीला टेस्ट खूप छान छान येते, त्यामुळे थोडंसं तरी जिरं या चकलीमध्ये वापरा. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर बाकी सगळं साहित्य आपण ज्या कपाने मोजून घेतलेलं आहे त्याच कपाने इथे पाव कप तेलाचं मोहन घ्यायचं आहे. हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि आता हे पिठामध्ये टाकायचं आहे.
तर पाव कपच आपल्याला तेलाचं मोहन टाकायचं आहे, यापेक्षा जास्त तेल वापरू नका, नाहीतर चकली जी आहे ती तेलकट होऊ शकते. आता हे तेल भरपूर गरम आहे, त्यामुळे चमच्याने थोडंसं मी पिठामध्ये याला मिक्स करून घेते आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने संपूर्ण पिठामध्ये हे तेलाचं मोहन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला हे तेलाचं मोहन व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. बघा, या पिठामध्ये तेल जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याची अशा पद्धतीने मूठ वळते आहे, म्हणजे पिठाला तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित झालेलं आहे असं समजायचं. आता हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला कडकडीत गरम पाणी वापरायचं आहे. पाणी उकळवलेलं नाहीये, फक्त कडकडीत गरम केलेलं आहे. आता यातलं दोन कप पाणी मी यामध्ये टाकून घेते आहे या पिठामध्ये आणि हे पाणीसुद्धा भरपूर गरम आहे, त्यामुळे इथे चमच्यानेच आपल्याला मिक्स करायचं आहे. तर चमच्याने याला थोडंसं मी मिक्स करून घेते. तर बघा, या पिठामध्ये जे पाणी टाकलं होतं ते व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता या पिठाला अशा प्रकारे थोडंसं दाब देऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं हे पीठ बाजूला ठेवायचं आहे. तर बघा, इथे पिठाला दहा मिनिटं झालेले आहे. पीठ जे आहे ते कोमटच आहे, एकदम थंड झालेलं नाहीये. आता हे पीठ आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पाणी टाकायचं नाही, जे आपण पाणी टाकलं होतं त्यामध्येच हे थोडंसं मळून घ्यायचं आणि त्यानंतर जसं लागेल तसं पाण्याचा वापर करून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जे पाणी आपण गरम करून घेतलं होतं तेच हे पाणी आहे, आता कोमट झालेलं आहे. त्या कोमट पाण्याने मी इथे पीठ भिजवून घेते आहे. सुरुवातीला आपण दोन कप पाणी टाकलं होतं, त्यामुळे आता खूप जास्त पाणी इथे लागणार नाहीये पीठ भिजवण्यासाठी. तर अर्धा ते पाऊण कप पाणी मला इथे लागलेलं आहे. तर थोडंसं घट्टसरच हे पीठ भिजवायचं आहे, म्हणजे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसुद्धा हे पीठ करायचं नाही. पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण चकली बनवायला घेऊया. तर हे पीठ आपल्याला साच्यामध्ये टाकायचं आहे. त्याआधी थोडंसं पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे चकली अगदी छान होते. तर बघा, हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ साच्यामध्ये टाकायचं आहे. तर साच्यामध्ये मी चकलीची जी प्लेट आहे ती टाकून घेतलेली आहे. आता पीठ आपल्याला साच्यात भरून घ्यायचं आहे. साच्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता जे उरलेलं हे पीठ आहे यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे पीठ कोरडं पडणार नाही. आणि आता आपण चकली बनवायला घेऊया. चकली बनवण्यासाठी इथे मी हे पेपर घेतलेले आहे. तुम्ही एखाद्या प्लेटवरती सुद्धा ही चकली बनवू शकता. तर इथे तुम्हाला किती मोठी किंवा छोटी चकली बनवायची आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. बघा, अशा पद्धतीने चकली बनवायची आहे. चकली बनवून झाल्यानंतर शेवटचं आणि पहिलं जे टोक आहे ते अशा पद्धतीने चिपकवून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. बघा, एक चकली झालेली आहे, दुसरी सुद्धा चकली मी इथे करून दाखवते आहे. तर चकली झाल्यानंतर जे पहिलं आणि शेवटचं जे टोक आहे ते व्यवस्थित आपल्याला चिपकवून घ्यायचं आहे.
बघा, इथे मी चार चकल्या करून घेतलेल्या आहे. बाजूला कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण चकली तळून घेऊया. तेल कडकडीत गरमच करायचं आहे चकल्या तळत असताना. बघा, अशा पद्धतीने तुम्ही चकल्या तेलामध्ये टाकू शकता हाताच्या साहाय्याने किंवा डायरेक्ट पेपरवरून सुद्धा ही चकली अशा प्रकारे तेलामध्ये टाकता येईल. तर कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. गॅस इथे मोठाच आहे. चकल्या टाकल्या टाकल्या लगेच याला झारा वगैरे लावायचा नाही. थोडेसे तेलावरचे बुडबुडे कमी झाले की चकल्या आपल्याला पलटवून घ्यायच्या आहे. आता गॅस मीडियम केलेला आहे. सुरुवातीला चकल्या टाकताना आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता चकल्या पलटवून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनी छान लालसर रंगावरती या चकल्या तळून घ्यायच्या आहे. चकल्या तळत असताना गॅस कुठेही एकदम कमी करायचा नाही. खूप जास्त कमी गॅसवरती या चकल्या तळल्या तर चकल्या तेलकट होऊ शकतात, त्यामुळे गॅस मीडियम टू हायच्या मध्येच ठेवायचा. बघा, चकल्याला छान लालसर रंग आलेला आहे. चकल्या आपण काढून घेऊया. तर या चकल्या तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. चकल्यांची एक बॅच इथे तळून झालेली आहे. आपण या चकलीमध्ये जे डाळवा आणि पोह्यांचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळे चकली अगदी कुरकुरीत तयार होते आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर आता बाकीच्या ज्या उरलेल्या चकल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. तर दुसरीसुद्धा चकल्यांची बॅच मी इथे तळून घेतलेली आहे आणि बाकीच्या चकल्यासुद्धा याच पद्धतीने मी तळून घेते. तर सगळ्या ज्या चकल्या आहेत त्या इथे बनवून झालेल्या आहे. चकल्यांचा रंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. चकल्याला काटे अगदी छान उमटलेले आहे. अजिबात तेलकट वगैरे ही चकली होत नाही. आवाजावरून तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत चकली तयार झालेली आहे. अगदी महिनाभर जरी ठेवली तरी ही अशीच कुरकुरीत राहते. शिवाय झटपट तयार देखील होते. तर ही चकलीची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.